इम्मानुएल चर्च येथे नाताळ सणानिमित्त विधवांना साडी वाटप. जालना शहरातील जमुनानगर येथील इम्मानुएल चर्च येथे नाताळ सणानिमित्त विधवा माता बहिणींना साडी वाटप करण्यात आले. नाताळ सण देण्याचा सण असून यानिमित्त सर्वांनी आनंदोत्सव साजरा करावा असे प्रतिपादन अध्यक्ष रेव्हरंड डी वाय भालेराव यांनी केले. नाताळाचा सप्ताह सुरू झाला असून यानिमित्त ख्रिस्ती बांधवांतर्फे नाताळाची तयारी करण्यात येत असून चर्चला रंगरंगोटी तसेच आतील सजावट करण्यात येत आहे. नाताळ सणानिमित्त इम्मानुएल चर्चतर्फे विधवा व माता बहिणींना साडी वाटप करण्यात आले असून यावेळी संदेश देताना इम्मानुएल चर्चचे अध्यक्ष रेव्हरंड डी वाय भालेराव म्हणाले की, पवित्र शास्त्र बायबलमध्ये विधवांना विशेष महत्त्व असून येशू ख्रिस्ताने विधवा माता यांचा पूर्ण गौरव करावा व त्यांची काळजी घेण्यात यावी असे सांगितले आहे. म्हणून या आनंदाच्या क्षणात त्यांचा आनंद द्विगुणित करावा याकरिता त्यांना वस्त्र वाटप करण्यात आल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. इम्मॅन्युएल चर्चचे अध्यक्ष रेव्हरंड डी वाय भालेराव यांना नाताळाची भेट म्हणून मोबाईल भेट देण्यात आले, तर संडे स्कूल टीचर व चर्चचे सेवक यांना देखील भेट देण्यात आले. यावेळी चर्चचे अध्यक्ष रेव्हरंड डी वाय भालेराव, सचिव लुकस झांबरे, पास्टोरेट सदस्य आर बी वाघमारे, सालोमन पाटोळे, विशाल झांबरे, नेल्सन आवसरे, आलेस कांबळे, मीना झांबरे, सुशीलाबाई भालतिलक, प्रतिमा कसबे, मीना पाचगे, बाळू हिवाळे, चार्लस जगधने, रमेश कांबळे, रोहित दवडे, प्रेषित हिवाळे, आमोस अँथोनी, शिल्पा राजगिरे, मिल्का आकसाळ, शोभा ढाकणे, चर्चचे सर्व सभासद मोठ्या संख्येने हजर होते.
सर्व मंडळी मोठ्या आनंदाने, मोठ्या उत्साहाने चर्चमध्ये उपस्थित असताना प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या विषयीचा आनंद आणि त्याने जगासाठी केलेलं जे उद्धार कार्य आहे त्या अनुषंगाने आज मंदिरामधून प्रवचन करण्यात आलं. प्रतिवर्षाप्रमाणे इम्मानुएल चर्च संपूर्ण वर्षभर प्रत्येक विशिष्ट दिनाचं औचित्य साधून इम्मानुएल चर्चमध्ये कार्यक्रम आयोजित करत असतं, ज्यामध्ये नाताळाचा आनंद संपूर्ण इम्मानुएल चर्च मंडळीतील सर्व घटकांपर्यंत पोहोचवावा म्हणून प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी इम्मानुएल चर्चच्या वतीने आमच्या वृद्ध मातांना, वृद्ध बहिणींना आणि त्याचप्रमाणे ज्या विधवा आहेत त्यांना वस्त्र वाटपाचा कार्यक्रम, अतिशय चांगल्या दर्जाच्या साड्या आम्ही त्यांना आज चर्चमध्ये वितरित केलेल्या आहेत. यासाठी की हा आनंद सार्वजनिक आहे, जो नाताळच्या दिवशी आम्ही सर्वजण मिळून साजरा करत असतो. म्हणून इम्मानुएल चर्चमध्ये माननीय खजिनदार कैलास भालेराव, माननीय सचिव लोकेशदादा झांबरे, संपूर्ण पास्टरेट कमिटी या सर्वांनी या विधवा मातांना, बहिणींना उच्च प्रतीचे आम्ही वस्त्र आज त्यांना वितरित केलेले आहे. त्याचप्रमाणे मी फार मोठ्या अभिमानाने, आनंदाने सांगू इच्छितो की इम्मानुएल चर्चची मंडळी आणि पास्टरेट कमिटी यांनी याजक म्हणून मला सुद्धा एक सॅमसंगचा अतिशय उच्च दर्जाचा मोबाईल देखील आनंदाच्या प्रसंगामध्ये भेट दिलेला आहे. त्याचप्रमाणे इम्मानुएल चर्चचे देऊळमामा म्हणजे चर्च सेवक यांना देखील, संडे स्कूलच्या शिक्षिका यांना देखील चर्चच्या वतीने आम्ही बक्षीस देऊन त्यांना देखील आनंदित आणि प्रसन्न केलेलं आहे. इम्मानुएल चर्च नेहमीच हे मंडळीच्या सेवेसाठी अग्रेसर असतं आणि सामाजिक दृष्टिकोनातून देश पातळीवरील सर्व भावनांसाठी, सर्व घटकांसाठी, सर्व दलांसाठी या चर्चमधून प्रार्थना करून त्यांना शुभेच्छा दिल्या जातात. देशाच्या शांततेसाठी नेहमी प्रार्थना करून परमेश्वराला विनंती केली जाते आणि आमचा विश्वास आहे की आम्ही केलेल्या प्रार्थना परमेश्वर निश्चितच आमच्या ऐकत असतो. म्हणून आज संपूर्ण चर्चमध्ये आमच्या सर्व विधवा माता आणि विधवा बहिणींना याजकासह, देऊळमामासह आणि त्याचप्रमाणे संडे स्कूलच्या शिक्षकांसह आज जे बक्षीस वितरण आम्ही केलेलं आहे त्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये या मंडळीची उपस्थिती होती आणि मोठ्या आनंदाने आम्ही हा आजचा उपासनेचा भक्तीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न केला. म्हणून इम्मानुएल चर्चच्या वतीने संपूर्ण विश्वातील प्रियजनांसाठी, देशातील लोकांसाठी, ख्रिस्ती समाजातील प्रत्येक घटकांसाठी, मंडळांसाठी आम्ही परमेश्वराकडे प्रार्थना करतो की तुम्हाला येणारा नाताळ, नवीन वर्ष सुख समृद्धीचं, भरभराटीचं, आशीर्वादाचं, समाधान देणारं, तुमच्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारच्या दुःखद घटना न घडणारं असं आपल्या सर्वांसाठी येवो.